कारण ही आपली भारतीय संस्कृती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. परंतु हे लागू केल्यानंतर बऱ्याच अडचणी येणार आहेत. प्रत्येकाच्या अंगावर कुठं पारंपरिक एकही पारंपरिक पोशाख पोशाख दिसत नाही, सगळे कृत्रिम आणि परदेशातून आयात केलेले कपडे दिसतात. काय काय पुजारी फक्त सोवळंच घालतात, कमरेपासून वर काही नसतं, उघडे असतात. त्याच्यामुळं महिलांना लज्जा उत्पन्न होत असते. काय काय धर्म कुलाचारासाठी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं हे दिसून येतं, कोण किती घेतं कोण किती घेतं. परंतु त्यामुळं देवस्थाननी तिथं एक फल फलक लावून बाबा कशासाठी किती पैसे द्यावेत याचा उल्लेख उल्लेख केला पाहिजे.
आणि मुळातच मी आता हे परदेशी पोशाख घातलेला आहे, त्याच्यामुळं त्या पोशाखाचे डेफिनेशन आणि नियम काय आहेत ते त्यांनी सांगावेत.
महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा मंदिरामध्ये आता वस्त्रसंहिता लागू करण्यात आली. या वस्त्रसंहितेसंदर्भात लोकांच्या काय भावना आहेत किंवा लोकांना ही वस्त्रसंहिता आवडली का हे देखील आपण पाहणार आहोत. वेगवेगळ्या गावात जाऊन किंवा वेगवेगळ्या लोकांशी आपण चर्चा करणार आहोत आणि या वस्त्रसंहितेबद्दल त्यांचं काय मत आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आज आपण नीरा येथे आहोत आणि नीरा येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे आणि पी के जगताप यांना या वस्त्रसंहितेबद्दल काय वाटतं हे देखील आता आपण जाणून घेत आहोत. काय सांगाल जगताप साहेब, महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा मंदिरामध्ये आता वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं लोकांना मंदिरात जायचं असेल तर अंगभर कपडे घालून जावं लागणार असं सांगण्यात आलं किंवा भारतीय पोशाखच असावा अशी मागणी या निमित्तानं करण्यात आलेली आहे, एक विनंती करण्यात आलेली आहे. तुम्ही याकडे कसं पाहता?
प्रथमतः ड्रेस कोडबाबत आणि वस्त्र आचारसंहितेबाबत मी जो निर्णय द्या जेजुरी देवस्थानने घेतला त्याचं स्वागत करतो. कारण ही आपली भारतीय संस्कृती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. परंतु हे लागू केल्यानंतर बऱ्याच अडचणी येणार आहेत. प्रत्येकाच्या अंगावर कुठं पारंपरिक एकही पारंपरिक पोशाख पोशाख दिसत नाही, सगळे कृत्रिम आणि परदेशातून आयात केलेले कपडे दिसतात. दुसरी गोष्ट, यांनी जी आचारसंहिता जी लागू केलेली आहे फक्त भाविकांच्यासाठीच लागू केलेली आहे, यात पुजाऱ्यांचा कुठेही उल्लेख नाही. काय काय पुजारी फक्त सोवळंच घालतात, कमरेपासून वर काही नसतं, उघडे असतात. त्याच्यामुळं महिलांना लज्जा उत्पन्न होत असते. काय काय पुजारी बनियन आणि सोवळ्यातसुद्धा असतात. तसंच आचार वस्त्र आचारसंहितेबाबत देवस्थानने जो निर्णय घेतला त्यांना भाविक केंद्रबिंदू मानून त्यांनी अनेक निर्णय घ्यायचं ठरवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं कौतुक कौतुक तर केलंच पाहिजे. पण काय काय गोष्टी अशा आहेत, तिथं जे दक्षिणापेटी आहे बाबा त्यांनी जे रोख काय पैसे वाहिले जातात तसं पुजारी त्या भाविकांना सांगत नाही की पेटी पेटीतच दक्षिणा टाकावी. कुलधर्म कुलाचारासाठी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं हे दिसून येतं, कोण किती घेतं कोण किती घेतं. परंतु त्यामुळं देवस्थाननी तिथं एक फल फलक लावून बाबा कशासाठी किती पैसे द्यावेत याचा उल्लेख उल्लेख केला पाहिजे.
बऱ्याच जे पुरातत्व विभागाने जे सूचित केल्याप्रमाणे जेजुरी देवस्थानचे जी कामं चालू आहेत त्यापरी पुरातन काळात जसं देऊळ होतं तसं ते ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. तसेच वैद्यकीय से वैद्यकीय सेवेबाबत जी भाविकांची काळजी घ्यावी त्याप्रमाणे घेतली जात आहे. तात्काळ लगेच आपत्कालीन सेवा पुरवली जाते. वैद्यकीय सेवेबाबत देवस्थानचा एक दवाखानाही आहे, परंतु तिथं आता दवाखान्याकडे दुर्लक्ष होतं आहे. त्यांनी भक्तनिवासावर जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. पण ज्या पूर्वीच्या देवस्थान समितीने जी आरोग्य सेवेवर जी भर दिला होता ती पूर्वीप्रमाणेच दिला पाहिजे. जास्तीत जास्त भाविकांना, गोरगरिबांना त्याचा फायदा झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, स्नानासाठी नदीवर जे भाविक जातात त्यांच्यासाठी सुरक्षित असा घाट नाही आहे आणि तिथं जी जीवरक्षक आपत्कालीन सेवा पाहिजे ती अजूनही नाही आहे. त्यामुळे दरवर्षी घाटावर अनेक भाविकांचा जीव जातो जात असतो, ती निर्माण करण्यात यावी ही. आणि ड्रेस कोडबाबत पुनर्विचार करून या निर्णयात अजून अजून बदल घडवण्यात यावा ही अनेक महाराष्ट्रातील भाविकांची मागणी आहे.
खरं तर ड्रेस कोडच्या संदर्भात त्यांनी पुन्हा एकदा विचार करण्याची विनंती केलेली आहे. ड्रेस कोडचं म्हणचाल तर आत्ता सध्या आपण वापरत असलेले जे पोशाख आहे तो पोशाखच मुळात भारतीय नाही, तो परदेशी आहे आणि त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे की ड्रेस कोड भारतीय पोशाख म्हणजे नक्की कोणता पोशाख हे मात्र देवसंस्थांच्या वतीने अद्याप तरी स्पष्ट करण्यात आलेलं नाही. आपल्याबरोबर सचिन मोरे आहेत. सचिन मोरे, काय सांगाल या निर्णयाकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
निर्णय संस्कृती टिकण्याच्या माध्यमातून तर चांगलाच आहे, कारण भारतीय संस्कृती ही जगात श्रेष्ठ आहे. परंतु आता होतंय काय, प्रत्येक राज्याचे संस्कार संस्कृती वेगवेगळी आहे आणि आपल्या ज्या देवस्थानामध्ये खंडोबाच्या देवस्थानामध्ये जे लोक येतात मग ते मद्रासवरनं येतात, बाहेरच्या राज्यातनं येतात, मग प्रत्येकाची वेशभूषा वेगवेगळी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार संस्थेने विचार करावा आणि त्या पद्धतीने त्यांची आचारसंहिता लागू करावी, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि व्यक्ती स्वातंत्र्य जरी असलं प्रत्येकाला तर मंदिरात आपण जातोय म्हटल्यानंतर आपण थोडेसे नियम पाळले पाहिजेत, अंगावरती पूर्ण वस्त्र असावेत, ही ही हा निर्णय योग्य आहे
नाही, त्यांनी जे म्हटलेलं आहे की भारतीय पोशाखात असलं पाहिजे. आज जर आपण बहुतांश लग्नांमध्ये पाहायला गेलो तर विदेशी पोशाख असतो, सुटाबुटात नवरदेव असतो आणि तोच सूटबूट घालून तो पुन्हा मंदिरात जात असतो देवाच्या दर्शनासाठी. मग अशा वेळी त्या नवरदेवाला किंवा नवरीला प्रवेश मिळेल काय?
शंभर टक्के, कारण ते आध्यात्मिक संस्था आहे. सुरुवातीला थोडा काळ त्यांना त्रास होईल या गोष्टींचा, परंतु हळूहळू त्या गोष्टी नियमात येतील आणि ते नियम लागू करतील आणि नियम लागू केल्यानंतर खाली एखादा पोशाख बदलण्याचं त्यांनी रूम करावे आणि त्या रूमच्या माध्यमातून त्यांना ते संस्कार संस्कृती घडवून आणावी, ही आमची इच्छा आहे.
तुम्हाला काय वाटतं, कुठले कुठले पोशाख हे भारतीय पोशाख आहेत?
आता तसं पाहिलं तर पोशाखात तुम्ही जर ह्याच्यात राजस्थानमध्ये गेला तर तो वेगळा पोशाख येतो, परत तुम्ही रा म्हणजे अनेक प्रकारचे पोशाख आहेत की आपण त्या पोशाखाचं, महाराष्ट्रीय पोशाखाचं जर खऱ्या अर्थाने उल्लेख केलं तर पूर्वी आपली धोतर आणि पायजामा, बंडी असे होते. परंतु आता त्यांनी कशा पद्धतीचे पोशाख निर्माण केले आहेत, कारण आता तरुण वर्ग वाढला आहे आणि मुळातच मी आता हे परदेशी पोशाख घातलेला आहे, त्याच्यामुळं त्या पोशाखाचे डेफिनेशन आणि नियम काय आहेत ते त्यांनी सांगावेत.
खरं तर काल देवसंस्थांच्या वतीनं अंगभर कपडे घालून यावेत आणि भारतीय पोशाख असावा असं म्हटलं होतं. मात्र हे सांगत असताना पोशाखाची डेफिनेशन किंवा व्याख्या ही संदिग्ध आहे, कारण आता जर आपण पाहिलं तर सगळ्यांच्याच अंगावर असलेलं कपडे ही विदेशी प्रकारची बहुतांश आहेत आणि त्यामुळंच धोतर घालून जाणारा किंवा भारतीय पोशाख घालून जाणारा भाविक हा क्वचितच दिसेल. त्यामुळं भाविकांच्या मनामध्ये आता अनेक शंका निर्माण झालेल्या आहेत आणि या शंकांचं निरसन करणं देवस्थानच्या वतीनं आता